दिव्यांग मल्टीपर्पज फाउंडेशनच्या वतीने महसूल प्रशासनाविरोधात भीक मांगो आंदोलन. बुलढाणा जिल्ह्यातील मलकापूर येथे संजय गांधी निराधार व श्रावणबाळ वृद्ध योजनेची प्रलंबित प्रकरणे निकाली काढण्यासाठी वारंवार तहसीलदारांना निवेदन देऊन देखील कोणत्याच प्रकारची दखल न घेतल्याने दिव्यांग मल्टीपर्पज फाउंडेशनच्या वतीने भीक मांगो आंदोलन करण्यात आले आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजनेच्या गेल्या 5 ते 6 महिन्यापासून केसेस निकाली न काढल्याने प्रलंबित आहेत. तसेच त्या निकाली काढण्यात याव्या व नवीन केसेस सुद्धा 15 डिसेंबरपर्यंत निकाली काढण्यात याव्या यासाठी दिव्यांग मल्टीपर्पज फाउंडेशनच्या वतीने वेळोवेळी तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले आहे. मात्र त्यावर कोणत्याही प्रकारची कारवाई करण्यात आली नसल्याने आज शहराच्या मुख्य मार्गावरून तहसील कार्यालयापर्यंत दिव्यांग बांधवांनी भीक मांगो आंदोलन करून आपला रोष व्यक्त केला. नायब तहसीलदारांनी दिव्यांग बांधवांचे प्रश्न लवकरात लवकर सोडवणार असल्याचे लेखी आश्वासन दिले आहे. यावेळी दिव्यांग मल्टीपर्पज फाउंडेशनचे पदाधिकारी व असंख्य दिव्यांग बांधव उपस्थित होते. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या INDIA STAR 1 NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. इंडिया स्टार 1 न्यूजसाठी प्रतिनिधी नागेश सुरंगे, मलकापूर, बुलढाणा.